गावठी कट्टा बाळगणारा सराईत गुन्हेगार नाशिकरोड गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना मिळालेल्या माहितीने नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दी आणि सराईत गुन्हेगार आणि उपनगर पोलीस ठाणे हद्दीतून पाहिजे आरोपी रोहित उर्फ माल्य गोविंद डिंगम हा गोरेगाडी गोरेवाडी मनपा शाळेजवळ गावठी कट्टा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून तो पळून जात असताना त्याचा पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस असा एकूण तीस हजार रुपये पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार विशाल पाटील करत आहेत.
एक रोहित डिंगम उर्फ माले नावाचा रेकॉर्डरचा क्रिमिनल आहे, जो उपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये पण काही दिवसांपूर्वी त्या ठिकाणी क्रॉस फायरिंगचा एक गुन्हा दाखल झाला होता. सरकारतर्फे आम्ही आम्हीच त्यामध्ये फिर्याद दिली होती. त्या गुन्ह्यामधला जो आरोपी आहे तो देखील तो गुन्हा घडल्यापासून फरार होता. सदर आरोपी देखील इसम एका ठिकाणी तो येणार आहे अशी गोपनीय माहिती मिळाल्यावरून नाशिक रोडचे आमचे पी आय सपकाळे साहेब आणि डी बीचे सर्व त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना माहिती मिळाल्यावरून त्यांनी एक सापळा रचला आणि त्यावरून त्याला अटक केली असता तो त्या ठिकाणी आम्हाला मिळून आला. त्याच्याकडून त्याच्या अंगझडतीमध्ये गावठी पिस्टल आणि जिवंत कारतूस देखील त्या ठिकाणी मिळालेला आहे. सदरचा जो इसम आहे तो रेकॉर्डरचा क्रिमिनल आहे. त्याच्यावर यापूर्वीचे देखील गुन्हे आहेत आणि तो आम्हाला जसं मी यापूर्वी सांगितलं की उपनगरच्या गुन्ह्यामध्ये देखील वॉन्टेड आहे. त्याच्यामुळे त्यामध्ये देखील एक चांगली कामगिरी केल्याबद्दल नाशिकरोड पोलिसांचं आम्ही कौतुक करत आहोत. आणि
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक प्रवीणा सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विशाल पाटील, विजय टेमघर, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भमरे, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.